अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी एक मोठं विधान केलंय. अमेरिकेत केलेल्या राहुल गांधींच्या या वक्तव्यामुळे देशभरात राजकीय पडसाद उमटतायत. नेमकं Rahul Gandhi काय बोलले बघूया. तर आरक्षण रद्द करू, Rahul Gandhi. आरक्षणावरून राहुल गांधींचा सेल्फ गोल. विरोधकांनीही राहुल गांधींना घेरलं. संविधानाच्या मुद्द्यावरून भाजपची कोंडी करणारे Rahul Gandhi आपल्याच एका विधानावरून सत्ताधाऱ्यांच्या कचाट्यात सापडले. मोदी सरकार आणि संघावर टीका करत असताना राहुल गांधींनी भारतातल्या आरक्षणावर वादग्रस्त विधान केलं.
We will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place.
तर आरक्षण रद्द करण्याचा विचार करू असं विधान राहुल गांधींनी केलं आणि सत्ताधाऱ्यांना ते आयतं सापडलं. काँग्रेसची सुरुवातीपासूनच आरक्षण विरोधी राजकीय विचारसरणी आहे. राहुल गांधींचा खरा चेहरा समोर आला अशी टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे.
खरा चेहरा हा परदेशातल्या त्यांच्या वक्तव्याने समोर आलेला आहे. Rahul Gandhi स्पष्टपणे आरक्षण संपवण्याबद्दल बोललेले आहेत. एकीकडे निवडणुकीमध्ये खोटा नरेटिव्ह तयार करायचा आणि दुसरीकडे आरक्षण संपवण्याची गोष्ट या ठिकाणी करायची, हे अतिशय चुकीचं आहे.
आरक्षणाला धक्का लावण्याचा कोणताही प्रयत्न आम्ही हाणून पाडू असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राहुल गांधींवर निशाणा साधलाय.
आरक्षण विरोधी चेहरा हा काँग्रेसचा आज समोर आलेला आहे. पोटातमध्ये जे असतं ते ओठामध्ये येतं आणि ते त्यांनी बोलून दाखवलंय की आरक्षण रद्द करण्याची भूमिका काँग्रेसची आहे म्हणून.
राहुल गांधींच्या आरक्षणाच्या विधानावरून आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही निशाणा साधलाय. राहुल गांधींनी देशातून आरक्षण संपुष्टात आणण्याबाबत विधान करून काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा पुन्हा एकदा देशाच्या समोर आणण्याचं काम केलंय. जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत आरक्षणाला कोणी हातही लावू शकत नाही. भाजप आहे तोपर्यंत देशाच्या एकात्मतेशी कुणीही खेळू शकत नाही असा इशारा अमित शहा यांनी पोस्ट करत दिलाय. काँग्रेसनं लोकसभा निवडणुकीत आरक्षण बचाव संविधान बचावचा नारा दिला. लोकांनीही काँग्रेसला समर्थन केलं. मात्र राहुल गांधींच्या विधानानंतर काँग्रेसला आता डॅमेज कंट्रोल करावं लागतंय. काँग्रेसला आरक्षण संपुष्टात आणायचं नसून आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांच्या वर न्यायची आहे अशी सारवासारव काँग्रेसनं केली आहे. मात्र सत्ताधाऱ्यांना काँग्रेसला तसंच राहुल गांधींना घेरण्याची आयतीच संधी मिळाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.